नमस्कार, मी सौ नीता लांडे, राहणार कारंजा, जिल्हा वाशिम. पर्यावरण क्षेत्रामध्ये कार्य करणं हे माझा लहानपणीपासूनचा छंद. झाडे लावणे, झाडे जगवणे, तसेच उन्हाळ्यामध्ये लागलेल्या आगीमधून झाडांना वाचविणे हे कार्य मी अविरत करत आहे व माझ्या ह्या कार्याची दखल घेऊन महाराष्ट्र शासनाने छत्रपती शिवाजी महाराज वनश्री पुरस्कार देऊन मला सन्मानितसुद्धा केले. तसेच उत्तराखंड प्रदूषण बोर्डाने अर्थ स्टार अवॉर्ड देऊनसुद्धा मला सन्मानित केले. मी माझ्या आजच्या कवितेमध्ये निसर्गाने आपल्याला दिलेल्या गुलाबाच्या प्रत्येक रंगाचं वर्णन करत आहे. याआधी आपण गुलाबाच्या फुलांवर अनेक कविता ऐकल्या असेल, पण एका कवितेमध्येच संपूर्ण रंगाचं वर्णन माझ्या नजरेमध्ये तर पहिली वेळेसच ऐक आपण ऐकाल असे मला वाटते. चला तर ऐकूया गुलाबाचे झाड. गुलाबाचे झाड आहे किती छान, गुलाबाचे झाड आहे किती छान, रंगीबेरंगी फुलाची खाण, रंगीबेरंगी फुलाची खाण. माझ्या अंगणी आहे गुलाब लाल, माझ्या अंगणी आहे गुलाब लाल, जणू काही आहे कुंकवाची खाण. लाल फुलाचा गणपतीला मान, गुलाबाचे झाड आहे किती छान, रंगीबेरंगी फुलाची खाण. माझ्या अंगणी आहे गुलाब पांढरा, माझ्या अंगणी आहे गुलाब पांढरा, जणू काही धरतीवर चंद्रच थांबला, चंद्राला आहे हरणाची चाल. गुलाबाचे झाड आहे किती छान, रंगीबेरंगी फुलाची खाण. माझ्या अंगणी आहे गुलाब पिवळा, माझ्या अंगणी आहे गुलाब पिवळा, जणू काही आहे हळदीचा सोहळा, हळद लावणी झाली नवरी गोरी पान. गुलाबाचे झाड आहे किती छान, रंगीबेरंगी फुलाची खाण. माझ्या अंगणी आहे गुलाब केशरी, माझ्या अंगणी आहे गुलाब केशरी, जणू काही सूर्य उगवला भुवरी, सूर्याचा आहे सर्व झाडांचा प्राण. गुलाबाचे झाड आहे किती छान, रंगीबेरंगी फुलाची खाण. माझ्या अंगणी आहे गुलाब कथ्था, माझ्या अंगणी आहे गुलाब कथ्था, सर्व जगावर निसर्गाची सत्ता, आज्ञेविणे त्याच्या हलत नाही पान. गुलाबाचे झाड आहे किती छान, रंगीबेरंगी फुलाची खाण. माझ्या अंगणी आहे गुलाब गुलाबी, माझ्या अंगणी आहे गुलाब गुलाबी, माणस तुरे किती मतलबी, स्वतःच्या स्वार्थासाठी कापले हिरवे रान. गुलाबाचे झाड आहे किती छान, रंगीबेरंगी फुलाची खाण. जसे खाणीमधून हिरे येते वरती, जसे खाणीमधून हिरे येते वरती, तसे झाडामधून फुलं हो निघती.
तुम्ही सर्व फुले माझ्या अंगणाची शान, गुलाबाचे झाड आहे किती छान, रंगीबेरंगी फुलाची खाण. धन्यवाद.